मला पेशव्यांचा पुतळा उभा केला याच्याबद्दल काही दुमत असायचं काय राग असायचं कारण नाही सरकार त्यांचं आहे मागणी करणारी लोक त्यांचा त्यांचा पण अधिकार पण दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी काय केलं पुण्यामध्ये पेशवाईच्या काळामध्ये हे ते सांगणं त्यांना महत्वाचं वाटलं त्यांचं पेशव्यांचं प्रेम कमी नाही झालं आमची लोक पेशव्यांच्या प्रेमामध्ये पडली आमची लोक जिजाऊ शिवरायांना विसरून गेली आमची कुठे आहेत मागणी करणारे मागणी करणारेच मुळात नाहीत आमची काय म्हणतात अजबात पुण्याचं नाव बदलायचं नाही स्टेशनचं पण नाही बदलायचं आहे तसंच राहू द्या तोपर्यंत इकडे एनडीए पेशव्यांचा पुतळा बसवून गेले तुम्ही बस ब्राह्मण कसली प्लॅनिंगनी काम करतात बघा पुण्यामध्ये पुणे स्टेशनला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचं नाव द्यावं अशी महाराष्ट्रातल्या अर्थात पुण्यातल्या सुद्धा सगळ्या शिवप्रेमींची इच्छा होती मागणी होती आणि तसं आंदोलन सुद्धा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं केलं मागणी सुद्धा फार जुनी आहे पुण्याच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी बाजीराव पेशव्यांचं नाव सुचवलं शेवटी कुलकर्णी पेशव्यांचं सुचवणार याच्यामध्ये वेगळं वाटायची काही गरज नाही परंतु आमची जी मंडळी आहे मराठा बहुजन समाजातली ही त्यांच्या कशी पदरी लाचारी करतात याचं एक उत्तम उदाहरण आज पुण्यामध्ये घडलं आणि त्या प्रमुख विषयावर मित्रांनो मी आपल्या समोर आज चर्चा करायला आलो म्हणजे राज्यकर्त्यांना पेशव्याचं वेळ लागलं इथले लोकप्रतिनिधी सुद्धा पेशव्यांचंच नाव घेतात सरकारमधले सहकारी पक्ष सुद्धा पेशव्यांच्या नावासाठी आग्रह करतात याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी गोष्ट काय पहिले बाजीराव पेशव्यांना किंवा त्यांच्या कर्तृत्वाला त्यांच्या एकंदरीत पराक्रमाला नावं ठेवतच नाही आम्ही परंतु ते कुणाच्या पदरी होते छत्रपतींच्या पुनं वसवलं कुणी राष्ट्रमाता जिजाऊने शिवाजी महाराजांनी पुण्याचं वैभव कुणामुळं आहे शिवाजी महाराजांसोबत जे सरदार मावळे लढले स्वराज्य मिळवलं त्यांच्याच आज वंशज आणि सगळी आपली सगळी माणसं इथं राहतात ना सगळ्यात पुण्याचं जिल्ह्याचं राज्याचं देशाचं प्रेम शिवाजी महाराजांवर पेशव्यांचा काय संबंध दुसऱ्या पेशव्यांचे पराक्रम उभ्या महाराष्ट्राला माहिती आहेत आम्ही नाही सांगत कधी आम्हाला नाही पेशव्यांना नावं ठेवायचं आमचं म्हणणं असं आहे की पुणे स्टेशन हे महाराष्ट्राला आणि देशाला जोडणारं एक शहर आहे पुणे म्हणजे विद्येचं माहेर घर आहे आपण दोन तीन नावं सुद्धा सुचवली होती आणि राष्ट्रमाता जिजौमा साहेबांचं नाव पुणे स्टेशनला दिलं तर अभिमानानं छाती भरून येईल आणि एक सरकारी प्रोसिजर असते म्हणून महात्मा फुलेंचं नाव दिलं आपण मागणी केली जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं नाव लिहिलं क्रांतिगुरु लहुजे वस्ता साळवेंचं त्याच्यामध्ये नाव लिहिलं राजश्री छत्रपती शाहू महाराजांचं सुद्धा नाव त्याच्यामध्ये आपण तीन चार पाच नावं सुचवली शासनाला आज मात्र आकरीतच पुण्यामध्ये घडलं आणि हे मला तुम्हाला मांडायचं आहे त्यांचं पेशव्यांचं प्रेम कमी नाही झालं आमची लोक पेशव्यांच्या प्रेमामध्ये पडली आमची लोक जिजाऊ शिवरायांना विसरून गेली महापुरुषांना विसरून गेली काय घडलं पुण्यामध्ये हे मी तुम्हाला सांगतो सर्वप्रथम सर्वांना असं प्रेम जय शिवराय मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करा आज पुण्यामध्ये एक गोष्ट घडली देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब राज्याचे मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री पुण्यातले दोन्ही खासदार जे एक केंद्रामध्ये मंत्री सुद्धा आहेत आणि मग सगळी मंडळी पेशव्यांचे वंशज आज पुण्यामध्ये एकत्र आले होते बाजीराव पेशव्यांसाठी काय केलं त्यांनी पुण्यामध्ये पुण्यामध्ये एनडीए जिथं तिन्ही दलाच्या सैन्यांना प्रशिक्षण दिलं जातं त्या एनडीए मध्ये श्रीमंत बाजीराव पेशव्यांचा अश्वारूढ पुतळा बसवला तुम्हाला कळत आहे है का ह्यांचं प्लॅनिंग कसं आहे मेधाताईंनी मागणी केली पुणे स्टेशनला बाजीराव पेशव्यांचं नाव द्या आणि तिकडे विरोध झाला तोपर्यंत अगोदरच ह्यांनी प्लॅनिंग करून ठेवलं थे पेशव्यांचा थेट पुतळाच बसून टाकला म्हणजे पेशव्यांची विचारधारा प्रमाण मानणारे आणि त्यांच्या विचाराने काम करणारे सगळे सरकारसहित किती प्लॅनिंगने काम करतात तुम्हाला आम्हाला इकडे वेगळ्या ह्याच्यामध्ये झुलवलं आणि त्यांनाही माहीत झालं की आपल्याला विरोध होईल इकडं मात्र त्यांनी आता गृहमंत्री कार्यक्रमाला बोलवणार म्हणजे सहा महिन्यापूर्वीच त्यांची तारीख वगैरे घेतली असेल त्यांचं प्लॅनिंग ठरलं असेल अमित शहा साहेब सुद्धा शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत असताना पेशवे कसे ग्रेट होते कशा त्यांनी चाळीस बेचाळीस लढाया केल्या सगळ्या जिंकल्या हे सांगायला अजिबात विसरले नाहीत पण दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी काय केलं पुण्यामध्ये पेशवाईच्या काळामध्ये हे ते सांगणं त्यांना महत्वाचं वाटलं नाही आता पुतळा पाहिल्या पेशव्यांचा होता म्हणल्यावर त्यांच त्या ठिकाणी गुणगाना असणार पण जे पेशवे जे त्यांचे कोण इतर लोक आहेत उद्योगपती बिल्डरला सोबत घेतलं देशपांडेंना आणि बरोबर त्यांनी तो कार्यक्रम घडवून आणला पैसे लावणार आणि पैसे लावले सगळं केलं ला, मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्यांचे आभार मानले मला पेशवेंचा पुतळा उभा केला याच्याबद्दल काही दुमत असायचं काय राग असायचं कारण नाही सरकार त्यांचं मागणी करणारी लोक त्यांचं आहे त्यांचा पण अधिकार आहे आमची कुठे आहेत मागणी करणारे मागणी करणारेच मुळात नाहीत आमची काय म्हणतात अजबात पुण्याचं नाव बदलायचं नाही स्टेशनचं पण नाही बदलायचं आहे तसंच राहू द्या तोपर्यंत इकडे एन डी एत पेशव्यांचा पुतळा बसवून गेले तुम्ही बसा आम्हाला शहानपण शिकवत हे सुद्धा लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे आणि या विषयावर मित्रांनो मला बोलणं फार महत्वाचं वाटलं म्हणून मी आपल्या समोर अजून एक महत्वाची गोष्ट सरकार सुद्धा त्याच लोकांच्या पाठीशी आहे जे पेशव्यांच्या विचारांनी गोळवळकर हेगडेवार यांच्या विचारांनी काम करतात त्यांच्या म्हणजे ते त्यांची आयडिओलॉजी जिवंत ठेवतात एक पेशव्यांचा पुतळा बसवला हो पुढच्या पन्नास शंभर दोनशे वर्षाचा इतिहास त्यांनी जिवंत करून ठेवला ना आहात कुठे ते पण सळसळत्या रक्ताच्या नवजवान तरुणांच्या त्या एनडीए मध्ये आता पेशव्यांना सुद्धा तिथं सेल्यूट होईल आणि आमच्या नेत्यांना बहुजन मराठा बहुजन समाजाच्या मागणी केली तरी त्यांचं तोंड वाकडक होत आणि बाकीचे तर आम्हाला शानपण शिकवतात अजिबात नाव बदलायचं नाही हे तुमच्या नाकर्तेपणामुळे नरेटिव्ह सेट आपलीच करतात त्यांची नाहीत करत हे पण तितकंच समजून घेतलं पाहिजे मित्रांनो मला विचार करायला लागला काही वेळ भाजपची सत्ता आज देशभर आहे प्रत्येक राज्य ताब्यात घेतले महाराष्ट्र तर आख्खा लुटून त्यांनी ताब्यात घेतला विरोधी पक्ष म्हणजे फोडणीला सुद्धा ठेवला नाही सगळे शरण गेलेत विरोधी पक्षातले सुद्धा त्यांनी सत्तेत येऊन त्यांचं सुद्धा इतकं फ्रेम करून ठेवलंय म्हणजे गृहमंत्र्यांना इथं येऊन रामदेव म्हाळगींच त्या ठिकाणी त्या संस्थेचा उल्लेख करून बोलावं लागतं आणि शेजारीच ते चालवणारे सुद्धा बसलेले होते आणि ते त्यांच्या विचारांसाठी अख्खा आयुष्य गाडून घेतलंय त्या लोकांनी मला आर एस एस बद्दल म्हणजे राग व्यक्त करावा त्यांची लोकच तेवढी चिकट आहेत प्रामाणिक आहेत ते त्यांच्या विचारांशी प्रचंड प्रमाण म्हणजे प्रामाणिक आहेत आमचं काय याचं आत्मपरीक्षण करायला लावणारे हे असे छोटे छोटे क्षण आहेत म्हणून मला म्हणजे मी एकदम विचारात पडलो प्लॅनिंग किती जबरदस्त आहे आणि हे सगळं कुणी घडवून आणलंय तुम्हाला कल्पना नसेल तर सांगतो एन डी एमध्ये बाजीराव पेशव्यांचा पुतळा बसवण्याचं संपूर्ण श्रेय एकाच व्यक्तीचं आहे ती म्हणजे खासदार मेधाताई कुलकर्णी सत्तेमध्ये बसल्यानंतर त्यांनी त्यांची रेष मोठी ओढली त्यांना आमदार कि मिळासाठी त्यांच्या ब्राह्मण संघटना कार्यतत्पर होत्या त्यांना डावललं जात जात होत त्यावेळेस सगळे सोबत होते आता सुद्धा त्यांच्या पाठीशी तेच आहेत आणि त्या माग हटल्या नाहीत लक्षात घ्या त्यांच्यावर टीका झाली काय केलं आणि आपली त्यांच्या शेजारी इकडं तिकडं स्टेजवर खुर्चीवर बसून आणि सगळ्यात दुर्दैव बघा ज्या शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये नंतर पेशवे ॲड झाले त्यांनी ते पराक्रम त्या कार्यक्रमाच्या बॅनरवर शिवाजी महाराज छोटे आणि अमित शहा मोठे हा, हा काय मोठा चमत्कार आहे हे सुद्धा पाहिलं पण अजूनही कोण बोललेलं नाही मी आता माझ्या फेसबुक आणि ट्विटरला ते टाकणारच आहे म्हणजे महाराष्ट्रात ग्रेट कोण शिवाजी महाराज का अमित शहा कोण ठरलं कार्यक्रमाचं ते मागचं स्टेजवरच बॅनर करणाऱ्यांना सुद्धा कळालं पाहिजे होत या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत विचार करायला लावणारे आहेत तुम्ही आता तरी जागृत होणार आहात की नाही आपण सगळी मंडळी एकत्र येणार आहोत की नाही आणि आपल्या विचारधारेसाठी लढणार आहोत की नाही हा माझा प्रश्न तुम आहे तुम्हाला आणि तुमचं उत्तर मला सांगा काय ते कमेंटमध्ये धन्यवाद जय शिवराय